Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या येत्या भागात आपण पाहणार आहोत, मानिनीच्या मैत्रिणीला अखेर पुरावा हाती लागतो. त्यात जीवा काव्याला प्रपोज करताना दिसत असतो. काकू लगेच तो व्हिडिओ घेऊन मानिनीच्या घरी येते. काकू म्हणतात, घराची सजावट खूपच छान केली आहेस. तर मानिनी म्हणते, घराची संपूर्ण सजावट माझ्या या सुनेने केली आहे. असे बोलून मानिनी काव्याच खूप कौतुक करते. विक्रम काका देखील तिथेच असतात. पण काकू लगेच म्हणते, तू तुझ्या सुनेच जेवढ कौतुक करते ना, तर तुझ्या सुनेने आधी काय गुण उधळले ते देखील बघ, माझ्याकडे आता पुरावे आहेत. असे बोलून काकू तो पेनड्राईव्ह लॅपटॉपवर लावून व्हिडिओ दाखवत असते. आता खरंच तो व्हिडिओ काकूंकडे असणार का? तो व्हिडिओ बघितल्यावर प्रताप काका आणि मानिनी काकू काय रिॲक्ट करणार? तुम्हाला याबद्दल काय वाटत ते कमेंट करून नक्की सांगा. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.